शब्दमल्हार प्रकाशन संस्थेचे संपादक आणि प्रसिद्ध व्याख्याते स्वानंद बेदरकर यांच्या पावसाच्या गर्भतळी या कविता संग्रहाचे प्रकाशन रविवार दिनांक पंधरा जून रोजी होत आहे. पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या नवलमल फिरोदिया सभागृहात सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. नाटककार, अभिनेते आणि दिग्दर्शक मकरंद देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि हस्ते पुस्तकाचे प्रकाशन होईल. पुस्तकावरील विशेष भाषण ज्येष्ठ समीक्षक रणधीर शिंदे हे करणार असून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. गेली अनेक वर्ष बेदरकर हे साहित्य, संस्कृती या विषयाशी संबंधित काम करत असून आजवर वेगवेगळ्या प्रकारची संपादने त्यांच्याकडून झाली आहेत. शब्द कल्पिताचे हा मराठी साहित्य विश्वातील ऐतिहासिक असा पत्रग्रंथ त्यांनी संपादित केला असून पावसाच्या गर्भतळी या पहिल्याच कविता संग्रहात त्यांच्याकडून पाऊस हा विषय केंद्रवर्ती ठेवून सगळ्या कवितांचे लेखन झाले आहे. पावसावर मानवी आरोपण हे या संग्रहाचे वैशिष्ट्य असून वेगवेगळ्या रूपातील पावसाच्या कविता या संग्रहात रसिक वाचकांना वाचायला मिळतील. मराठीतील ख्यातनाम समीक्षक रणधीर शिंदे यांची संग्रहाला प्रस्तावना आहे. सामाजिक, सांस्कृतिक, कौटुंबिक आणि व्यक्तिगत स्थितीच्या या कवितांच्या संग्रह प्रकाशनाला आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन शब्दमल्हार प्रकाशनच्या वतीने करण्यात.